आजची ही रात्री चांदण्याने उजळलेली, थंडगार वारा आणि घराघरातून येणारा मसाला दुधाचा सुवास, हीच आहे कोजागिरी पौर्णिमा. ही रात्र फक्त चंद्र पाहायची नाही, तर मन शांत करायचं, शरीराला ऊर्जा द्यायची आणि घरात गोडवा पसरवायचा दिवस आहे. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी, स्वादिष्ट आणि पारंपरिक मसाला दूध. नमस्कार, मी सोनम. सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग मसाला दूध बनवूया. मसाला दूध बनवण्यासाठी साहित्य घेतले आहे ते मी अक्रोड घेतले आहेत 2 ते 3, पिस्ता घेतला आहे 3 ते 4, बदाम घेतले आहेत 10 ते 12, काजू घेतले आहेत 7 ते 8 आणि साखर घेतली आहे. वेलदोडे व जायफळची पूड घेतली आहे. आता गॅसवर मी ठेवले आहे दूध उकळायला. मंद आचेवर आपण हे दूध उकळायला ठेवायचं आहे. मसाला दूध बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतले आहे. तुम्ही दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. दूध उकळतं तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाली की त्यामध्ये मी अक्रोड घातले आहेत. त्याचबरोबर मी काजू पण घातले आहेत व बदाम पण घातले आहेत. आता घालूया पिस्ता आणि हे हलक्या हाताने आपण भाजून घेऊया. हे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, नाहीतर हे करपू पण शकते. काजू, बदाम आणि अक्रोड याचे फायदे काय होतात? काजू, बदाम आणि अक्रोडमध्ये प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स असतात. हे हृदय, मेंदू आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहेत. वेलची पचन सुधारते आणि थंड दूध पचायला सोपं करते. तर हे भाजून झालेलं आहे. आपण हलक्या हाताने हे नुसतं गरम करून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायचं नाहीये. बघा, बदाम रंग बदलतोय, काजूचा सुवास पसरतोय. आता हे भाजलेले ड्रायफ्रूट थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि याची बारीक पूड करूया. तरी ते पूड करून झालेले आहे. बघा, ही पूड सोन्यासारखी दिसते ना? सुगंध असा की जणू सणाचा गंध घरभर पसरला आहे. हीच पूड आपल्या मसाला दुधाचे हृदय आहे. तर इथे पहा, रवाळ अशी मी पूड करून घेतली आहे. जास्त बारीक पण करायची नाही, जास्त मोठी पण करायची नाही. दुधालाही छान अशी उकळी आलेली आहे. गरम दूध प्यायल्याने शरीरातील थकवा जातो, झोप चांगली लागते आणि शरीरात ऊब निर्माण होते. हीच ऊब कोजागिरीच्या थंड रात्रीसाठी परफेक्ट आहे. आता गरम दुधात घालूया साखर, आपल्या चवीप्रमाणे 2 किंवा 3 चमचे. तर इथे मी 3 ते 4 चमचे घातले आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा दूध पावडर.
यामुळे दूध अजून घट्ट, मलाईदार आणि चवदार होतं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. साखर आणि मिल्क पावडर जी आपण घातली आहे ना, ती व्यवस्थित अशी दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे. साखरेचे फायदे काय? थोड्या प्रमाणात साखर मेंदूला ऊर्जा देते. साखर विरघळताना दिसते ना कसं दूध गोड होतं, तसंच नात्यांमध्ये गोडा गोडवा टाकला की सगळं सुंदर वाटतं. आता यात घालूया थोडीशी हळद, फक्त अर्धा चमचा पुरेसे आहे. हळद थंडी खोकल्यापासून संरक्षण देते आणि त्वचा उजळवते. ही हळद म्हणजे आरोग्याचं सोनं. म्हणून म्हणतात ना, हळदीचं दूध म्हणजे आजीचं औषध. आता आपल्या खास बनवलेल्या मसाल्याची वेळ आली. ही पूड दुधात टाकल्यावर त्याचा रंग, सुवास आणि चव सगळं काही बदलतं. या मसाल्याचा फायदा, हा मसाला शरीराला ऊर्जा, मेंदूला शोषण आणि थंडीपासून संरक्षण देतो. तर मी या दुधामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना, त्याने 2 ते 3 चमचे मी मसाला घातला आहे. आता यामध्ये मी घालते वेलची व जायफळची जी पूड घेतली आहे ना ती, आणि व्यवस्थित असं आपण हे हलवून घेऊया. कोजागिरी पौर्णिमेला दूध पिण्याची परंपरा का आहे माहीत आहे का हो? आजच्या रात्री चंद्र आपली संपूर्ण ऊर्जा पृथ्वीवर देतो असं म्हणतात. ही रात्र शरीराला शीतलता, मनाला शांतता आणि आरोग्य देणारी असते. दूध म्हणजे शुद्धता, पांढरं प्रेम आणि पवित्रता. म्हणून या रात्री दूध प्यायल्याने शरीराचा ताण कमी होतो. कोजागिरीचं दूध म्हणजे फक्त पेय नाही, ते एक भावना आहे जी आपल्याला घर, माया आणि आठवणीने जोडते. बघा, तयार आहे आपलं सोन्यासारखं मसाला दूध. सुगंध इतका मोहक की चांदण्यांनाही भुरळ पडेल. चला तर मग सर्व करून घेऊया. तर माझे मोठे ग्लास असल्यामुळे मी 4 ते 5च भरले आहेत. जर तुमच्याकडे छोटे छोटे ग्लास असतील तर आरामात 8 ते 9 ग्लास भरतात. तर याच्यावर मी पिस्त्याचे काप पण असे थोडेसे घालते. किती छान मसाले दूध झाले आहे पाहू शकता तुम्ही इथे. मैत्रिणींनो, कोजागिरीच्या रात्री गरम मसाला दूध पिताना आपलं मनही गोड ठेवायचं, प्रेमाने, आपुलकीने आणि समाधानाने. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये लिहा, या कोजागिरीला मी माझ्या घरच्यांसोबत मसाला दूध पिणार. शुभ कोजागिरी पौर्णिमा.